नमस्कार, मी पुण्यातल्या लक्ष्मी रोडवरच्या दाढीवाल्या दत्त इथल्या प्रतिभा पंडित यांच्या घरात पुण्यातल्या मेट्रोच्या गणपतीच्या डेकोरेशनचा व्हिडिओ काढतीये. अप्रतिम डेकोरेशन केलं आहे. इथे बघा, पन्हाळीत पुण्याची नदी दाखवली आहे, नदीचा काठ केला आहे. अतिशय सुंदर डेकोरेशन. शनिवारवाडा नदीच्या काठचा, वर्तक बाग, जनता सहकारी बँक नारायणपेठ शाखा, पुण्याच्या मेट्रोचा हा एस्कलेटर, पगडीवालं स्टेशन, मेट्रो फिरतीये, लाइटिंग चालू आहे, मध्ये मंडई आहे, देऊळ आहे. सुजाता मस्तानी पुण्याची फेमस आहे ते दाखवलं आहे. गाड्या सगळीकडे फिरतायत, पार्किंग केलेलं आहे, मध्ये मध्ये झाडं ठेवून सुशोभीकरणही केलेलं आहे. सीझन्स मॉल दाखवलाय, तुम्हाला दिसेल सीझन्स मॉलची पाटी. आनंदी वस्तू भांडार म्हणून किराणा मालाचं दुकान आहे. किराणा मालामध्ये माल सुद्धा भरलेला आहे. इतक्या बारकाईने त्याचं नीट काम केलेलं आहे. मागे एक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी दाखवली आहे. पलीकडे नेहरू स्टेडियम, त्याच्या पलीकडे ओंकारेश्वरच्या हाईट्सही दाखवलेल्या आहेत. एक बिल्डिंग दाखवली आहे मोठी. यांचा मुलगा जी एस टी भवनमध्ये नोकरी करतो. जी एस टी भवनची एक बिल्डिंग दाखवली आहे. पुण्यातल्या सर्व महत्त्वाच्या ठिकाणं, शनिवारवाडा परत एकदा बघा किती बारकाईने केलाय. अतिशय सुंदर देखावा. दोन चॅनलची लोकं येऊन व्हिडिओ काढून गेली. We are really proud of you Pratibha आणि त्यांची पूर्ण फॅमिली ही प्रतिभा. आणि आणखीन शेवटचं अल्टिमेट आयटम दाखवायचं आहे म्हणजे शिवाजीनगर मेट्रो रेल्वे स्टेशनही त्यांनी केलेलं आहे. किती बारकाईने केलं आहे हे बघायचं असेल तर फक्त पायऱ्या बघा. आतमध्ये रेस्टरूमपर्यंतची लेव्हल त्यांनी दाखवलेली आहे. महामेट्रोचं वरती ऑफिस आहे. कमानी दाखवलेल्या आहेत पुण्याला साजेशा. वरती बघा, आपल्या पर्सेस चेक होतात.
ते युनिटही दाखवलंय. खाली बसायची सोय केलेली खुर्च्या, टेबलं दाखवली आहेत. माणसं सिक्युरिटीची पण दाखवलेली आहेत. एंट्रन्सला आपल्या इथे गेटमधनं आपण येतो, तिथे सिक्युरिटी चेक इन पण दाखवलं आहे. मोबाईल दाखवलेला आहे, तिथे आपण आपला बोर्डिंग पास काढतो. किती मायन्यूटली काम केलेलं आहे. गेट, खुर्च्या, सिक्युरिटी, माणसं, कमाल. हे बघा, तुम्ही बघू शकाल आपलं सिक्युरिटी लेडीज चेकअप होतं, जेंट्स चेकअप होतं. तिथे काळ्या रंगाच्या पट्ट्या असतात. इतकं केलं आहे आणि हे पर्स बाहेर येते. अशा पद्धतीचं हे शिवाजीनगर स्टेशन केलं आहे. परत एकदा शेवटचा व्ह्यू दाखवते तुम्हाला मेट्रोचा. अभिमानास्पद काम कामगिरी जितकी मेट्रोनी केली आहे, एम एम आर डी यांनी केली आहे तेवढी आणि तसेच छोट्या लेवलवर प्रतिभा पंडित यांनी पण केलेली आहे. परत एकदा आपण त्रिवार कौतुक करून हा व्हिडिओ संपूया. नमस्कार.